हॅलो फ्रेंड्स, मी Minal आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज एकदम शॉर्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. मी इथं पूर्ण तुम्हाला लिहून दिलेलं आहे व्हिडिओमध्ये की कसं माप घ्यायचं आहे. तर यानुसार तुम्ही लहान मोठं जसं पण तुम्हाला बनवायचं आहे त्यानुसार तुम्ही मापं टाकून हे तयार करून घेऊ शकतात. तर आता मी इथं हे जे शिवते ते त्याचं माप जे आहे ते मी ते इथं तुम्हाला लिहून दिलेलं आहे. त्याचा चौकोन आहे 16 बाय 16, म्हणजे 16 बाय 16चं कटिंग करायचं आहे. ते शिवून आपलं 14 14.5 झालं पाहिजे. मधला गोल जो आहे तो तयार 8 इंचाचा आहे, म्हणजे ते आपल्याला 9 इंचाची कटिंग करायची आहे, म्हणजे शिवून तो बरोबर 8 इंच जाईल. पाकळी लांबी आहे आपली 5 इंच आणि रुंदी आहे 1.5 इंच. तर पाकळीची लांबी कापताना पण आपल्याला 5.5 इंच घ्यायची आहे आणि रुंदी जी ती आपण 1.5 इंच घेतलेली आहे ती 2 इंच घ्यायची आहे, म्हणजे अर्धा अर्धा इंच मार्जिन ठेवायची आहे, कारण आपली शिवून तयार जी होईल ती ॲक्युरेट माप तयार व्हायला पाहिजे आणि छान असं नको व्हायला की आपण इथं जे माप दिलं आहे त्याच मापाने जर आपण टाकलं कापलं तर आपली ती तेवढीच राहील, नाही तर त्याच्यापेक्षा थोडं लहान होऊन जातं. त्याच्यामुळे थोडी मार्जिन घेऊनच आपल्याला कटिंग करायची आहे. तर बघू शकतात अशा पद्धतीने जर ह्यातच तुम्हाला मोठं करायचं असेल तर याच्यामध्ये मापं वाढवून द्यायचे. जसं चौकोन 18 बाय 18 मधला गोल आहे हा आपला तुम्ही 10 इंच, पाकळी आहे ती 6 किंवा 7 इंच, रुंदी आहे ती 2 इंच, अशा प्रकारे तुम्ही याचं मापं वाढवून घेऊ शकतात. तर ह्यानुसार तुम्ही छोटं मोठं दोन्हीही करू शकतात. जर तुम्हाला याच्यापेक्षा छोटं करायचं असेल तर तुम्ही माप कमी करा, मोठं करायचं असेल तर माप वाढवा, एवढाच फरक आहे. फक्त पाकळीचा आकार सहसा सगळ्यांमध्ये सारखा असतो, थोडाफार 1-2 इंचाचा फरक असतो फक्त, बस एवढंच आहे. सो चला तर मग आवडला असेल व्हिडिओ तर नक्कीच लाईक करा आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.